नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज कुठलाही रेसिपी व्हिडिओ न बघता आज खण कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर नवरात्र उत्सव चालू आहे आणि देवीची ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस तसंच घडी करून न ठेवता या पद्धतीने असं खण करून ठेवलात तर खूप छान ते दिसतं, बघायलाही खूप छान दिसतं आणि अतिशय सोपा असा हा खण आपण बनवू शकतो घरच्या घरी. तर एक खण मी काठाच्या ब्लाऊज पीसचा बनवणार आहे आणि एक खण ब्रोकेडच्या ब्लाऊज पीसचा बनवून दाखवणार आहे. तर इथे माझ्याकडे एक काठाचं असं ब्लाऊज पीस होतं, तर ते ब्लाऊज पीस असं मी घडी घालून असं अंथरून घेतलं आणि त्याची आता घडीवर घडी अशी करून घेणार आहे. तर व्यवस्थित असं हात फिरवून एकसारखं ब्लाऊज पीस असं करून घेतलं आधी आणि या पद्धतीने दोन घड्या अशा ब्लाऊज पीसच्या करून घेतल्या. आणि जो काठाचा भाग आहे तर ती जी वरची बॉर्डर दिसते तुम्हाला ती बॉर्डर तशीच ठेवायची आहे, म्हणजे त्याच्या खालोखाल दुसरी घडी आपल्याला घ्यायची आहे. आणि व्यवस्थित हाताने असं एकसारखं करून घेते मी, जेणेकरून ते ब्लाऊज पीस जे आहे ते गोळा नाही झालं पाहिजे, एकसारखं असं दिसलं पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित असा हात फिरवून घ्यायचा आहे. घडी व्यवस्थित अशी अगदी कडक घडी बसली पाहिजे अशा पद्धतीनं घडी करायची आहे. अगदी हलक्या हाताने ही घडी करायची नाही आहे. तर असा त्रिकोण मी करून घेतला आधी आणि त्यानंतर ही अशी या पद्धतीने घडी करून घेतली. जो त्रिकोण आहे त्याचा समान भाग असा करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आता विरुद्ध दिशेला ही घडी फिरवून घ्यायची आहे. घडी करत असताना एकदम अशी व्यवस्थित घट्ट अशी ही घडी बसली पाहिजे, सैल ही घडी बसता कामा नये, नाहीतर खण व्यवस्थित असा हा दिसणार नाही. तर तुम्ही बघू शकता असा त्रिकोण आपला तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट असा त्रिकोण आकार तयार झालेला आहे. आणि काठ बघू शकता तुम्ही, एकदम छान असा हा काठ देखील दिसतोय. आता ही एक घडी मारल्यानंतर जो शेवटचा जास्तीचा जो कपडा आहे तो या खणामध्येच आपण आतमध्ये असा टाकून घेणार आहोत, जेणेकरून जे दोरे आहेत ब्लाऊज पीसचे ते असे दिसणार नाही. तर अशा पद्धतीने बघा, जो जास्तीचा कपडा होता तो असा मी टाकून घेतला आणि इथे परफेक्ट असा खण तयार झाला आहे. आता हा काठाच्या ब्लाऊज पीसचा खण मी इथे तयार करून घेतला आहे. आता बघूया ब्रोकेडच्या ब्लाऊज पीसचा खण कशा पद्धतीने बनवायचा. तर इथे साधं प्लेन असं ब्रोकेडचं ब्लाऊज पीस आहे, त्याची अशी डबल घडी मी आधी करून घेते आणि त्याच पद्धतीने दोन घड्या मी या ब्लाऊज पीसच्या करून घेणार आहे.
या पद्धतीने. आणि सुरुवातीला असा त्रिकोण आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हा छोटा त्रिकोण तयार करून घेतला की खणाला व्यवस्थित असा त्रिकोणी आकार येतो. हे बघू शकता, अगदी घडीवर घडी परफेक्ट अशी घ्यायची आहे आणि एकदम घट्टसर अशा ह्या घड्या घ्यायच्या आहेत. एकदम झटपट अशी खणाची घडी तयार होते. तुम्ही बघू शकता दुसरा खण देखील तयार झालेला आहे. याचा देखील जास्तीचा भाग जो आहे, जास्तीचा जे कपडा आहे तो या खणामध्ये असा दाबून घ्यायचा आहे आणि त्रिकोणी खणाची घडी इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं ब्लाऊज पीसचा खण तुम्ही देखील घरी बनवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.